मित्रांनो, आज आपण पोहे करणार. बघू टाकले येतात ह्याच्यात आपले पोहे येतात. हे आहे आमच्या लाल टमाटा कोथमीर फ्रीजमधला. कसलं मग झालं, पण आज उद्या आलं पाहिजे आपला स्वयंपाक कोण आज उद्या गळ्यात नको असलं काय शिकायला. भूक लागल्यामुळे कसं गरम गरम खावं लागतंय करून. जाऊ दे, आपलं घेऊ दे टमाटा खाना खाना खा. अयो ए बाबा, हा भाई साहब, नाही हिंदी नाही बोलायचं बाबा आपल्याला. तर मराठी माणूस एकदम वायल. घरचं काय नाही म्हणा, आता हानते ताट फेकून काही बडबड करते म्हणते. खाना खाना घ्यावं लागेल का, शिव्या खावं लागतं ना. तिथं मोबाईलला चार्जर नाही बाबा. हे भोकडे गाडीवाले काय मध्ये मध्ये करतात काय नाही. तुमची काळं तोंड घेऊन बघू नका तसलं, नीट हसून बघा जरा. तुमची तसली तोंड अरे तुम्ही लय गोर आहे. हे काय बारक्या पोराची मिरची काय? हा हा हा, नाही नाही, काय ते मी एक काय बोलतोय. कोणाची मिरची? शेतकऱ्याची हो, उत्तर शेतकरी. आम्ही काही विकत घेऊन खाणार. तर कसं आहे, पसारा काढलाय घरातला, सगळे कामं करते तर मी नुसतं खायचं बघतोय म्हणजे काय अवघड आहे ना. जाऊ दे, आपलं घ्या कापून. कांदा खाल्ल्याला चांगला असतो, तुम्हाला चांगलंच माहीत पण कांदा खाल्ल्यानं काय होतं? काय नाही होत, कॅल्शियम वाढतात, मला माहिती आहे. चांगले कॅल्शियम वाढतात. कसले कॅल्शियम? शरीरातले कॅल्शियम वाढतात कांदा खाल्ल्याने, तुम्हाला माहीत असेल ना, काही सांगायची गरज नाही. त्यामुळे जरा पोहे चवदार होतात ना, कुरकुरीत लागते. हे कापणार बाबा, हे भाईसा एकदम कडक. कसं आहे आपलं रेसिपी लाईनीत ठेवली का नाही? मटेरियल खाचा खाचा टाकायला येत मग खाचा खाचा हा शब्द आमच्या पुराण्या काळातला आहे, कृपया त्यामुळे तुम्ही बघू शकता. ही आपली तयारी आहे अशी. हां, असा कांदा कापावा लागतो, असा असा, मग असा होतो. हा, डोळ्याला पाणी सुटलंय. कांद्याचं पाणी चांगलं जाळधूर काढते ना, आपलं पाणी चांगलं जाळधूर काढते. कांदा खाल्ल्यावर जाळधूर निघतो चांगला. कांदा कसा पावर देतो फोडल्यावर, तसा आपलं पावर आहे एकदम. कांदा खाल्ल्यावर होतो आपलं पावर. हॅलो, हे घाम आलाय या, खाल्लं नाही, नाकातून शिंबुडी. वरती आपल्या जीनची पॅन्ट आहे, एवढं सामान घेतलं आहे. कोथमीर घालून मिरची, आता कढीपत्ता राहिला आहे फक्त. हा कांदा घेतला आहे. आणि इथं आपण मोबाईल ठेवला होता, हे सेटअप आहे आपला, तेव्हा आपल्याला कोणाची गरज नाही. या काळ्या माझ्या वणी काळ्या तव्याची जी कढईमध्ये आपण करणार आहे. तेल टाकले पण दिसणार नाही तुम्हाला. आवाज आहे का? आवाज येतोय ना? हां, आपण टाकणारे कढीपत्ता. तसे मोबाईलची क्वालिटी लई. हां, इथं आपली प्लेट आहे खराब, मोबाईलची क्वालिटी दिसला कढीपत्ता. थोडी मोहरी टाकूया. ओके, हे लय पडलेला का? अरे अरे अरे, जाऊ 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 दे. खायचं चांगलं खायचं, क्वालिटी. ह्यात आपण काजू टाकणार आहे. खायचं तर खायचं, चांगलं खायचं, पण सकाळी भसा भसा खायचं. जरा मिक्स करून घेऊ जरा खालवर. मिरची मिरची डालनी पड़ेगी, मिरची है बाबा, मिरची मिरची. हे सडेला टमाटा, हे टमाटा टमाटा, हे टमाटा, लाल लाल गांड टमाटा. है अंबारी हळद डालने की इसमें, थोड़ी पीले हो जाएंगे फिर. बाय, अंबारी हळद टाकली, एकदम पिवळी होईल म्हणजे. हा, खालून गांडी घालून, खालून वर, खालून वर, खालून घेऊ जरा. हे पिवळं दिसायला लागलं असणार आहे आता. आपले पोहे कुठे आहेत? पोहे पोहे हे आहेत आपले पोहे. हे होणार आहे पलटी. अरे अरे हाताने चिवडून खालवर आता होत्या सुट्टे गांडीबाई. कसे आहेत पोहे मित्रांनो? कसं याच्यात पाणी टाकलं मी थोडं, जरा हे व्हावं म्हणून. कळलं ना पाण्यात कसं जरा भिजते जरा मस्त एकदम. मित्रांनो, पोहे व्हायला जरा टाईम लागेल, जरा गडीभर बघा. तर डायरेक्ट खायला. माझे नाव आता आहे, एकदम सुपर हिट झालेले आहे पोहे, बघू शकता. हे आतिसी बातिसी उदनी खुलले ना, दिसना काय तुम्हाला? आता एक घासा खाऊन बघणार. मित्रांनो, लय मीठ कमी आहे, तुम्हाला काही खाऊन दाखवलं नाही, पण भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असला तर नक्की व्हिडिओ बघा. ठेवू का?